शांता थांब, तू आजपासून आमच्या घरी कामाला अजिबात यायचं नाही.
का हो साहेब?
तू माझ्या बायकोचे कान भरवायलेस म्हणून माझी बायको मला रोज भांडण करायले. एवढंच नाही, गल्लीतल्या सगळ्या बायकांच्या इकडच्या चुगल्या तिकडे करायलेस. जर तू आमच्या घरी कामाला यायचं बंद नाही केलीस तर गल्लीतल्या सगळ्या बायकांना तुझे हे सगळ्या चुगल्या करतेस का नाही ते सांगून तुझे सगळीकडचे काम बंद करीन.
असं वय? मी पण कच्ची खिलाडी नाही साहेब, बारा घरचं पाणी पिलंय. माझ्याकडं पण तुमचा अख्खा बायोडाटा आहे.
कसला बायोडाटा?
तुमचं शेजारच्या संगीसोबत लफडं चालू आहे. एवढंच नाही, तिच्या सासू सोबत पण लफडं चाललंय तुमचं. तुम्ही तर त्या गल्लीतल्या भाजीवाल्या बाईला पण नाही सोडलं, तिच्यासोबत पण तुमचं लफडं चाललंय. आणि हेच नाही, मॅडमची ती मैत्रीण दररोज येऊन बसती नाही का, तिच्यासाठी तुम्ही ती लेमन टी बनवून देता तुमच्या हाताने, <laughs> तिच्यासोबत पण तुमचं चाललंय. बस का का अजून सांगू? लय माझ्याकडं तुमचा बायोडाटा.
काय हो, काय बोलत उभारलाय शांताला?
अगं काही नाही, ते शांताच्या मुलांची शाळेची फीस भरायच्या म्हणा, ते हजार रुपये मागला ती देतो की पाप बिचारीला. शांता हे घे हजार रुपये.
साहेब हजार नाही दोन हजार.
हे दिलो बघ हजार रुपये, नीट ठेव सांभाळून.
有人。